मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं.
मला रानात बनात जायाचं, मला रानात बनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं.
वाळूचा महादेव केला ग, पाण्यानं विरघळून गेला ग.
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 भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं.
भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं.
मला रानात वनात जायाचं,
मला रानात बनात जायाचं, मला रानात बनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं.
भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. बेला फुलाचा महादेव केला ग, उन्हानं सुकून गेला ग.
बेला फुलाचा महादेव केला ग, उन्हानं सुकून गेला ग.
बेला फुलाचा महादेव केला ग, उन्हानं सुकून गेला ग.
बेला फुलाचा महादेव केला ग, उन्हानं सुकून गेला ग.
मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं,
तर वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं.
भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं.
बोल.
भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग.
भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग.
भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग.
भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग.
भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं.
मला रानात बनात जायाचं, मला रानात बनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं.
मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं.